सोडा गाड्या सोडा. सुटला 14 सुटला या मैदानातला आणि 14 मध्ये या ठिकाणी तिघात लढा चालू आहे. कोण होणार या ठिकाणी 14वा गट विजेता? सीमीसाठी पात्र. दोघा तिघात लढा चालू आहे. तिकडं तेज आहे, पलीकडे पण तेज आहे, तिकडं सुंदर अशी गाडी बोलते तेज आणि सुंदरची गाडी अतिशय सुंदर.
वळवा मागा क्रमांक 15 वळवा. वळवा 15 वळवा. 16 17 18 19 20 तयार आहे का? गाडी क्रमांक 14 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न.